येवदा प्राथमिक आरोग्य केंद्र हिंदवी स्वराज्याचा पाया रचणाऱ्या शिवछत्रपती प्रेरणास्त्रोत राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मधुकरराव कोकाटे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे माजी अध्यक्ष यांनी भूषवले होते. त्यांनी आपल्या भाषणामध्ये राजमाता जिजाऊ व विवेकानंदांच्या संस्कारचे कर्तृत्वाचे जीवनचरित्रावर व्याख्यान देऊन उपस्थित मान्यवरांच्या मनावर नवचैतन्य निर्माण करून दिले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून त्यांच्या पत्नी स्वर्गीय सुलभा मधुकरराव कोकाटे यांच्या प्रित्यर्थ प्राथमिक आरोग्य केंद्र येवदा येथे I C you bed एक imported I C you bed एक इम्पोर्टेड मॉनिटर रुग्णाकरिता व्हीलचेअर मातृत्व भावनेतून दिली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वामनराव बावनकुळे, किशोर देशमुख, नाना कळमकर, प्राचार्य Y J Singh, Devidas Kokate, doctor Sanjay Patil, doctor Kshirsagar उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक डॉक्टर संदीप डोंगरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर संजय पाटील यांनी केले. या कार्यक्रमाला सर्व आरोग्य विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसेच कला वाणिज्य महाविद्यालय येथील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.